आपण बघितलंच आहे की आमदार बांगर हे कशा प्रकारे आर टी ओ पोलीसवाल्यांना बोललेत आणि आमदार बांगर हे शिवसेनेचे आमदार असून लोकसभातील निकालावर त्यांच्यावर असा गुलाल उधळलेला आहे की सर्व जनता त्यांच्या बाजूने राहते, कारण की ते गोरगरीब आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सॉल्व्ह करतात आणि त्यांच्या मागे खरंच जनतेची पावर असून ते कोणाला सोडत नाही. हेही आपण बघितलंच आहे की कॉल करून डायरेक्टली शाळेचा विद्यार्थी असो किंवा गा गाडी पकडलेली असो का कोणतेही असे वेगवेगळे कामं असो, परंतु त्यांनी चांगल्याच कामासाठी आपल्या आपल्या जनतेसाठी आपलं कर्तृत्व त्यांनी चांगलं ठेवलेलं आहे आणि त्यांची भाषा खरंच अशी आगळी वेगळी असून त्यांनी आपलं स्थान दाखवलेलं आहे. आणि त्यांच्याचसारखे प्रवीण आता त्यांच्यासारखे आता आपले डबल एक हे आहेत म्हणजे कार्यकर्ता आहेत मराठा समाजाचे, तर ते रमेश पाटील आणि कधीही मिशन काढणार नाही ही अशी ताई त्यांना ट्रोल करतात किंवा त्यांच्याकडून बोलतात, हेही आपण बघितलंच असेल. तर मित्रांनो, या याबद्दल आपलं काय मत आहे तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. बाय.